शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणा, असं आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी केलं आहे.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी डोणगाव तांडा, डोणगाव, नंदूर, तेलगाव, पाथरी, नांदणी, टाकळी, बरूर, सांजवाड, बोळकवठे, राजूर, होनमर्गी, होनमुर्गी या भागात प्रचार करत मतदारांशी थेट संपर्क साधला. यावेळी बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, महाविकास आघाडी सरकारनं 2.5 वर्षांच्या कार्यकाळात विकासाच्या अनेक योजना बंद केल्या होत्या. महायुती सरकारनं त्या पुन्हा सुरू केल्या. शिवाय आणखी कल्याणकारी योजनाही जाहीर केल्या. यात शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना आहेत. शेतकरी सन्मान योजनेमुळं अनेकांना फायदा झाला आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणा, असं आवाहन त्यांनी केलं. या संपूर्ण दौऱ्यात तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, हणमंत कुलकर्णी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, संदीप टेळे, आप्पासाहेब मोटे, यतीन शहा, अंबिका पाटील, दीपाली वनमाने, सुजित चौगुले, गंगाधर इटकर, रवी नंद्राळे, सतीश कोळी, गुरु बिराजदार, संगमेश्वर बिराजदार, महांतेश बिराजदार, सुरेश बगले, दीपाली वनमाने, अमित मुलवाड, सिद्धाराम घोडके, रवी बिराजदार, शिवानंद बंडे, शिवानंद डोमनाळे, मल्लिकार्जुन सुरवसे, सचिन बंडे, बनसिद्ध वड्रे, प्रकाश पुजारी, महादेव पुजारी, सरपंच शिवपुत्र तांडुरे, यलगोंडा बिराजदार, मसण्णा गायकवाड, गोविंद पाटील, पद्मयोगी वडरे, भीमाशंकर पुजारी, सुधाकर पुजारी तसंच महायुतीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते.